It's just the beginning, my friend. Be strong, be strong, so we can try again.
नमस्कार. आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित ऑफिसवाली अधुरी लव्ह स्टोरी भाग तीन. अजय, मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे. आर्याशी बोलून आपल्या केबिनमध्ये अजून गेलाच नव्हता अजय की मागून आता किमयाही आली. ती खूप रागात वाटत होती. हो, मलाही बोलायचं आहे तुझ्याशी, पण आधी. त्याने आपला कोट नीट करत खुर्चीत बसत हलके हसून म्हटलं, पण आधी तू बस, पाणी पी. तिला समोरच्या खुर्चीकडे निर्देश करत तो टेबलावरील पाण्याचा ग्लास तिच्या समोर धरत बोलतो. तसं तिने त्याला लुक दिला. त्याने मग आपले दोन्ही खांदे ओढून पाण्याचा ग्लास परत जागी ठेवून दिला. आता किमया टेबलावर ठेवलेली फाईल उचलत होती, पण तिच्या हालचालींमध्ये अस्वस्थता स्पष्ट जाणवत होती. पाच दहा मिनिटं झाली होती ती आता त्याच्या केबिनमध्ये येऊन. अजय मात्र खुर्चीत आरामात टेकून बसला होता. तो फक्त तिचं आता निरीक्षण करत होता. काय चाललंय तुझं अजय? शेवटी किमया स्वतःला आवरू शकली नाही आणि तिनेच आता रागात हातातील फाईल आपटत म्हटलं. मनातला राग आता ती त्या फाईलवर काढत होती हे स्पष्ट दिसत होतं. अजय हलकसं स्मित करत म्हणाला, आता मी काय केलं आहे? आल्यापासून तूच अशांत अशांत आहेस. एखादी मनात ज्वाला खदखदत आहे असं वाटतंय मला सध्या तरी. म्हणूनच म्हणतोय ना, जरा पाणी पी म्हणजे शांत होशील. असं म्हणून त्याने परत तिच्यासमोर पाण्याचा ग्लास धरला. तसं यावेळी मात्र तिने काही रिॲक्शन न देता पण रागातच तो त्याच्या हातून घेत गटागटाने पाणी पिली आणि परत ग्लासवर टेबलवर ठेवत ठेवत हम्म आता बस असा लुकही दिला. हां बोल आता, काय झालं आहे? तू एवढी का चिडली आहेस? तसं त्याने आता तिचा हात आपल्या हातात घेऊन त्यावर थोपटत थोपटत प्रेमानं विचारलं. सर, मी आत येऊ का? तोच दारावर टकटक झाली आणि सोबत एक गोड आवाजही. पण आतून काहीच आवाज आला नाही म्हणून ती बाहेरची व्यक्ती आत डोकावते. तर आतले दृश्य पाहून ती मुलगी जागीच हैराण झाली. चेहऱ्यावर नापसंतीची आठी पडली होती.
मिस न्यू जॉईनी, काही काम होतं का? तशी ती मुलगी आपण चुकीच्या वेळेला आलोय याचं गिल्ट घेऊन बाहेर जात होतीच की अजयने तिला आवाज दिला. हो, ती आर्याच होती जी त्याच्या केबिनमध्ये आली होती. पण समोरचं दृश्य पाहून ती जागी थबकली होती. किमयाचा राग शांत करण्यासाठी त्याने नकळतपणे तिच्या पकडलेल्या हातावर आपले ओठ टेकवले होते, जे आर्याने पाहिले होते. अम, नो सर, तिने त्याला पाठ करूनच डोळ्यातील अश्रूंना डोळ्यातच थांबवून म्हटले आणि बाहेर जाण्यासाठी केबिनचे दार ओपन करत असते. काम नव्हते तर मग काय करत आहात माझ्या केबिनमध्ये? तसं आता तो त्या केबिनचं दार बंद करून तिच्यासमोर उभा राहत म्हणतो. गोट्या तर खेळायला नक्कीच आला नसणार. तो नकळत आता तिच्या त्या कानातल्याशी खेळत सिडक्टिव्ह आवाजात बोलतो. तशी ती बावरते. सर असं काही वागतील असं तिला स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण खरं सांगायचं तर अजयला तरी कुठे माहीत होतं की तो असं काही वागेल. त्याच्या डोळ्यात सध्या तिच्यासाठी प्रेमच प्रेम दिसत होते. आणि तिच्या तो आता एकदम क्लोज आला होता, इतका की त्याचे ते गरम श्वास तिच्या मानेवर जाणवत होते, ज्यामुळे तीही हरकून गेली होती. <clears throat> तोच कोणीतरी खाकरण्याचा आवाज आला आणि दोघे वास्तवात आले. मिस न्यू जॉईनी, आपण इथेच अजून? काय काम होतं? तसा तो मागे सरकला आणि तिच्यावर बरसला. तशी आर्या दचकून मागे सरकली आणि तो त्याचा चढता आवाज ऐकून माहीत नाही कसे पण तिच्या डोळ्यात पाणी आले आणि ती तशीच आपल्या तोंडावर हात ठेवून बाहेर पळून गेली. ओ शिट! तिला असं पळत जाताना पाहून मात्र आता अजयने समोरच्या भिंतीला हात मारत स्वतःवरच रागवत म्हटलं. अजय! तसं आता त्याच्या कानावर आवाज आला आणि एक हात त्याच्या खांद्यावरही. किमी? तसं त्याने मागे वळून रडतच तिच्या मिठीत शिरला. हो, ती किमयाच होती जी अजून त्याच केबिनमध्ये होती हे दोघे सोयीस्कररित्या विसरले होते. खास करून अजय विसरला होता जेव्हा आर्या त्याच्यासमोर उभी होती. बराच वेळ तो रडत होता. किमयाही शांत त्याला रडू देत होती आपल्या मिठीत. त्याच्या केसांवरून हात फिरवत होती.
सॉरी. एक पाच दहा मिनिटं गेले असतील नसतील तसं त्याला भान आलं. त्याने आपला रुमाल खिशातून काढत एकदम तिच्यापासून दूर होत आपल्या खुर्चीत जाऊन बसत बोलला. आता पाणी द्यायची वेळ तिची होती म्हणून तिने काही न बोलता तिथेच असलेल्या टेबलवरच्या जगातून पाणी दुसऱ्या ग्लासमध्ये ओतून त्याच्या हातात तो ग्लास दिला. तसं त्यानेही काही न बोलता तोंडाला लावला. तुझ्या डोळ्यात मी जे पाहिलं ते मला फारसं नवीन नाही अजय. पण तू अजूनही तिच्यामध्ये अडकला आहेस. तो शांत झाला आहे हे कळताच आता किमयाने बोलायला सुरुवात केली. काय पाहिलंस? पण आता अजय किंचित गंभीर झाला. त्याने स्वतःच्या भावनांना बरंच कंट्रोल केलं होतं आता या दोन तीन मिनिटात. हेच जे कालही होते आणि आजही आहे. तिचं प्रेझेंटेशन संपल्यावर तू तिला ज्या नजरेनं पाहिलंस, ज्या टोनमध्ये कौतुक केलंस, आत्ताही ज्या नजरेनं तू तिला पाहत होतास, ती आता त्याच्या डोळ्यात पाहत होती. काय होते या डोळ्यात? तिला आता गिल्ट जाणवत होते का? अजय, मी तुला खूप वर्षापासून ओळखते, त्यामुळे तुझ्या डोळ्यात तिच्यासाठी असलेली भावना. हे बघ अजय, तू तू वाटल्यास तू वाटल्यास अजून टाइम घे, तिच्याशी बोल हवं तर. आपण लग्नाची इतक्यात घाई नको करायला असं मला वाटतं. किमया बोलते खरी, पण मनात तिच्या खूप भावनांचा कल्लोळ दाटला होता का? की अजून काही? आणि ती आपल्या बोटातील अंगठी त्याच्या हातात ठेवत म्हणते, कदाचित तू ओव्हरथिंक करतेस किमया. अजयने दीर्घ श्वास घेतला, पण नजर आता निर्विकार होती आणि त्याच थंड आवाजात त्याने ती परत अंगठी तिच्या बोटात घातली. हा निर्णय मी कुणाच्या दबावाखाली नाही घेतला. मी स्वतः तुला प्रपोज केलं होतं आणि आपण एंगेज झालो हे तू विसरली वाटतं. तो आता उगाच हसत म्हणतो. किमया यावर हलकी हसली, पण ते हसू तिच्या डोळ्यापर्यंत पोचलं नव्हतं. माझं ओव्हर थिंकिंग असू दे नाहीतर अजून काही, पण हे नाकारू नकोस की तू अजूनही तिला विसरला नाहीस. अजय तसा आता उठून उभा राहिला, टेबलच्या कडेला हात ठेवून. किमया, आपण आधी मित्र आहोत आणि म्हणूनच मी तुला स्पष्ट सांगतो, माझं जे काही आहे ते माझ्यात आणि माझ्या कामात आहे. मी हे सर्व का करतोय हे तुलाही चांगलं माहीत आहे. त्यामुळे प्लीज.
किमयाने थोडे डोळे बारीक केले. खरंच? तुला वाटतं मी तुला इतक्यात ओळखणं थांबवेन? आता दोघांमध्ये क्षणभर शांतता पसरली. किमया हळूहळू फाईल आपल्या हातात घेत दरवाजाकडे निघाली. निघता निघता थांबली आणि म्हणाली, ठीक आहे, पण लक्षात ठेवा जे कधी कधी जे आपण दुर्लक्ष करतो तेच मनाच्या आत खोलवर रुतलेलं असतं. अजय तिच्याकडे पाहत राहिला. चेहऱ्यावर अजूनही निर्विकारपणा होता, पण नजरेत काहीतरी होतं जे त्याला समजत नव्हतं. आर्या, अगं कुठं होतीस तू? किती वेळ झाला मी तुझी वाट पाहत आहे. आणि काय म्हणाले सर? तू? आर्या अजून बाहेर आलीच नव्हती की सुनैनाची बडबड आपली सुरू केली. काय करणार बिचारी ती, उद्या लगेच क्लायंटसमोर मेन प्रेझेंटेशन द्यायचं होतं द्यायचं आहे असा काही वेळापूर्वी अजयने आपल्या सेक्रेटरी मार्फत त्या दोघींना निरोप दिला होता. आणि त्यासाठीच आर्या आत अजयकडे आजच्या प्रोजेक्टची मेन फाईल आणायला गेली होती, ताकी अजून अभ्यास करता येईल. पण ती काही अजयला बोलणार की तसं आतमध्ये झालं होतं की साधी फाईल आणायचीही ती विसरून आली होती. तू फाईल फाईल नाही आणली का? तसं आता सुनैनाचं लक्ष तिच्या हाताकडे जाते आणि ती बोलते, फाईल. आर्या आता कन्फ्यूज होऊन आपल्या हाताकडे पाहते. ओ शिट, अगं जे काम मेन मी करायला गेले होते तेच विसरले. तसं तिने आपले ओलावलेले डोळे चतुराईने पसू पुसून कपाळावर हात मारत म्हटलं, तेही हलकं हसत. अगं मग तू इतका वेळ गेलीस होतीस आत, तर करत तरी काय होतीस? त्यावर आता सुनैना हैराण होत बोलते, सर नव्हते का आत? होते ना. आणि ती आपली सवत किमया, ती जरा दातोट खात बोलते. तिचं काय आता मध्येच? आणि सर होते आत म्हणतेस तर मग फाईल का नाही घेतली सरांकडून? आता थोडी सुनैना रागावली होती. हे घ्या फाईल, आणि आता टाइमपास न करता उद्याच्या प्रेझेंटेशनकडे लक्ष द्या. तोच आता केबिनमधून बाहेर पडलेली किमया रागात आर्याकडे पाहत सुनैनाला हातातली फाईल देत चिडून बोलते आणि आली तशी ताड ताड सँडल वाजवत निघूनही गेली वाऱ्यासारखी भुरळ. आर्या चला. आर्या फक्त तिच्या हातातल्या बोटाकडे पाहत होती. तो सुनैनाने तिला हाक मारली. हम्म, चल. तशी ती भानावर येऊन तिच्या हातून आपल्याकडे ती फाईल घेऊन त्या दोघी एका रूममध्ये गेल्या.
हे सगळं आपल्या विंडोमधून अजय पाहत होता. चेहऱ्यावर नकळत हसू उमलते. रात्रीच्या नऊची वेळ. ऑफिसचं पाचवं मजलं जवळजवळ रिकामं होतं. फक्त एका कोपऱ्यात दोन मुली लॅपटॉप उघडून बसलेल्या होत्या, आर्या आणि सुनैना. कॉफीचे कप रिकामे झाले होते. पेपर सगळीकडे विखुरलेले होते. सुनैना डोकं धरून बसली होती. बस झालं. माझ्या डोक्यात आता काहीच जात नाही. हे सगळं उद्या आपण कसं मॅनेज करणार? सुनैनाने वैतागून म्हटलं. आर्याने टायपिंग थांबवलं आणि तिच्याकडे पाहिलं. सुनैना, आता हार मानलीस तर उद्या आपण सगळं गमावू. तुला माहीत आहे ना, या प्रेझेंटेशनवर आपली टीमची इमेज आहे. पण अजय सर समोर, क्लायंट समोर आपण दोघीच फक्त. मला भीती वाटते आर्या. तिने आपली खरी भीती आता स्पष्ट केली. आर्याने तिच्यावर आपला हात ठेवत ठेवला. भीती सर्वांना वाटते, पण तीच आपल्याला जिंकायला शिकवते. ऐक, आज मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा स्वतःला खरी ओळख दिली. उद्या तू देणार आहेस. तिचं बोलणं ऐकून सुनैनाने तिच्याकडे पाहिलं. आर्याच्या डोळ्यातील ती चमक तिला वेगळंच काही सांगून गेली. तुला एवढा आत्मविश्वास कुठून मिळतो ग? तिने आता तिच्या डोळ्यात पाहत म्हटलं. आर्या हलकंसं हसली. जेव्हा कुणी आपल्याला कमी लेखतं ना, तेव्हा त्या अपमानातूनच जन्मतो हा आत्मविश्वास. उद्या अजय सर आणि त्या किमयासमोर मी सिद्ध करणार आहे की आपण दोघीही कुणापेक्षा कमी नाही. सुनैनानं खोल श्वास घेतला. ठीक आहे, मग आज रात्रभर झोप नाही. चला लागूया पुन्हा कामाला. दोघी पुन्हा लॅपटॉपकडे वळल्या. बाहेर आकाश काळवंडलं होतं. ऑफिसच्या खिडकीतून मुंबईचे दिवे चमकत होते आणि त्या दोन मुलींच्या डोळ्यातही तसाच एक दिवा झळकत होता. स्वप्नांचा, ध्येयाचा आणि अजून न लिहिलेल्या न लिहिलेल्या प्रेमकथेचा. क्रमशः. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. काय आहे ध्येय, काय आहे अजयचं रहस्य, सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत रहा ऑफिसवाली love story, अधुरी love story. तोपर्यंत बाय बाय, thank you.